8:30 वाजलेत आणि आता बाहेरचं पार्किंग एरिया पूर्ण फुल झालेला आहे. आतमध्ये पण गर्दी झालेली आहे बऱ्यापैकी. हा फॅमिली सेक्शन आहे साईडचा आणि आतला जो AC room आहे तो दोन्ही पण एकदम फुल झाले आहेत. आता बाहेर वेटिंग चालू आहे. नेक्स्ट ऑर्डर आहे लाँग आयलंड आईस टी, हे कॉकटेल आहे. त्यानंतर हे नॉन अल्कोहोलिक ड्रिंक आहे वर्जिन मोहितो मिंट 5 आणि वॉटरमेलन 4. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण आता आलेलो आहोत हॉटेलमध्ये आणि आता सेटअप लावायला सुरुवात केली आहे. साफसफाई वगैरे झाल्यानंतर सेटअप वगैरे लागेल. 1 वाजता आपलं कॉकटेल मॉकटेल हाऊस चालू होतं, त्याच्यानंतर कंटिन्युअसली रात्री 12पर्यंत चालू असतं. ग्राहक आपल्याला हायवे टच असल्यामुळे जास्तीत जास्त लंचलाच येतं. डिनरला पण चालू, सॉरी आपलं ब्रेकफास्टला हॉटेल चालू असतं, पण आपलं जे हे सेक्शन आहे ते 1 ते 12 चालू असते. आता बाहेर रिकाम आहे, आता ग्राहक यायला चालू झालेत. या 2-3 गाड्या आता जस्ट आलेत. अजून आपलं सेटिंग वगैरे बाकी आहे. तर ही ऑर्डर आहे ब्ल्यू I, पहिली ऑर्डर तयार झालेली आहे, पिकअप होईल. ही आपण ब्ल्यू I green cooler हे welcome थाळी जी आपली आहे 1111 रुपयेमध्ये, त्या थाळीला आपण देतो. त्या थाळीबरोबर ही कॉम्प्लिमेंटरी जाते. मित्रांनो, संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आता संध्याकाळचा सेटअप लावायला चालू केला आहे. बाहेर गाड्या आता लागायला सुरुवात होईल. थोडेफार ग्राहक आहेत आपल्याकडे आणि आता आईस वगैरे अजून आणायचं आहे. हे सगळं क्लीन केलं आहे. सकाळचं पूर्ण सेक्शन रिकामं झालं आहे. आता संध्याकाळची तयारी चालू आहे, साफसफाई वगैरे करतोय. हा संकेत आहे आपल्याबरोबर, इथे पण आहे, हा हॉटेलमध्ये पण होता, तर त्याला इथे माझ्या सेक्शनलाच घेतलं आहे मी. आणि हे बघा, लाईट्स वगैरे ऑन केलेल्या आहेत सगळ्या. बाहेरच्या लाईट्स वगैरे पण ऑन केले आहेत. लॉजिंग तिकडे बार जो आहे कोल्हापुरी hotel kolhapur लिहिले आहे तिथे लॉजिंग बार तिकडे आहे, त्या लाईट्स ऑन आहेत. नंतर हे रेस्टॉरंट, फॅमिली सेक्शन, कॉकटेल, आपलं कॉकटेल हाऊस, मॉकटेल हाऊस, हे सर्व लाईट्स वगैरे ऑन झालेत. साफसफाई पण चालू आहे, सेटिंग वगैरे लागायला चालू आहेच. बाकी आज एक्सपेक्टेड आहे जास्त गर्दी होईल अशी. रात्रीचे 8:30 वाजलेत आणि गर्दी जमायला सुरू झाली आहे. इकडे बाईक सेक्शन फुल झालं आहे, बाकी कार येत आहेत अजून पण. हे बघा, सध्या आता 2 लाईन लागलेत. गर्दी बऱ्यापैकी झाली आहे हॉटेलला आणि आता 8-8:30 वाजता एवढी गर्दी म्हटल्यानंतर अजून भयानक गर्दी वाढू शकते, कारण जास्त 9 नंतर ग्राहक जमायला सुरुवात होतं जास्त.
तर हे आपण ब्ल्यू आयची ऑर्डर देतो आहे. हे आपण welcome थाळीला देणार आहोत. हे दोन welcome थाळीच्या ऑर्डर आहेत आणि त्याला 8 glass blue eye mocktail complimentary आहे आणि ते आपण आता बनवतो आहे. 9 वाजलेत आणि आत्ताची परिस्थिती बघा. गाड्या ज्या हायवेवरती दिसत आहेत त्या वेटिंगच्या आहेत. पार्किंग करायला जागा नाही आतमध्ये. फोर व्हीलरला 3-4 लाईन लागलेत पाठीमागं. गाडी पूर्ण फुल आहे. आतमध्ये पण सेक्शन फुल झालेलं आहेत, फॅमिली वगैरे, आणि बाहेर वेटिंगला आहेत ग्राहक. तर हे आपलं कॉकटेल ड्रिंक आहे स्क्रूड्रायव्हर. तर याचा फोटो वगैरे काढतायत. हे next order Long Island ice tea, हे पण कॉकटेलच आहे. आपण दोन्ही पण सर्व करतो कॉकटेल मॉकटेल, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले तुम्हाला. त्यानंतर नेक्स्ट परत आहे welcome थाळीचं ड्रिंक ब्ल्यू I.
किती नंबरचा आहे बघ.
Welcome थाळ्या पण बऱ्यापैकी जात आहेत तिथे. जवळपास संडेला वगैरे 70, 80, 90च्या 100च्या दरम्यान welcome थाळ्या जातात. गर्दी हायवे असल्यामुळे भयानक आहे. त्यानंतर हे आपण ग्रीन कूलर देतो. याच्यामध्ये सब्जा सीड्स वगैरे जातं, खश कूलरमध्ये बनतं आहे. हे पण आपण welcome थाळीला देतो, पण हे आता आहे जी ऑर्डर आहे आलाकार्टमध्ये. तर ही आपली ऑर्डर तयार झाली. तर यातलं हे फॅमिली सेक्शन बघा फुल झालेलं आहे, साईडचं आहे जे, आणि AC room पण फुल झालेलं आहे. आता आपल्याकडे ग्राहक बऱ्यापैकी वेटिंगला आहेत बाहेर. कंटिन्युअसली ऑर्डर येत आहेत. जेवणाच्या ऑर्डर जास्त आहेत. हे इकडं AC room आहे, इकडचे पण फुल झालेले. ही नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे आहेत 9 व्हर्जिन मोहितो. त्याच्यामध्ये 5 आहेत वॉटरमेलन फ्लेवरमध्ये, फ्रेश वॉटरमेलन. ते आता आपण बनवतो आहे.
हे fresh lime water sweet and salt आणि बाजूला आहे fresh lime soda salted. Order तयार आहे. हा आपला पिकअप काउंटर आहे आणि ते अजून कोणी आलेलं नाही. त्यानंतर वर्जिन पिनाकोलाडा एक, फ्रेश किवी मिंट कॉलिन आणि वॉटरमेलन ज्यूस फ्रेशची ऑर्डर होती. तर ही आहे पिंक पॅराडाईजची ऑर्डर. फ्रेश वॉटरमेलन आणि स्ट्रॉबेरीमध्ये बनतं हे ड्रिंक, मॉकटेल आहे. हे आता आपण पोर करतोय ग्लासमध्ये, याला गार्निश वगैरे लागेल आणि ही ऑर्डर होईल पिकअप. तर हे आपलं वॉटरमेलन गार्निश आलेलं आहे, त्याला स्ट्रॉ लावलेला आहे, अम्ब्रेला स्ट्रॉ स्टेरर आहे. परत आपल्याकडं पिंक पॅराडाईजची ऑर्डर आहे. आता जी गेली होती त्या ग्राहकाने परत रिपीटेड ड्रिंक मागितलं आहे ते, तर ते बनवतोय.
मी इथे जो मेनू बनवला आहे त्यामध्ये बऱ्यापैकी आपले जे मॉकटेल्स आणि कॉकटेल्स आहेत त्याच्यामध्ये मॉकटेल हा प्रकार जो आहे जो विदाऊट अल्कोहोलचा आहे त्याच्यामध्ये फ्रेश फ्रूटपासून बनणारे बऱ्यापैकी मॉकटेल्स मी ठेवलेले आहेत, जेणेकरून इकडचे कस्टमर ग्राहक ते आवडीनं मागतील, घेतील, रिटर्न ऑर्डर जातील.
केदारला जाऊन यायचं होतं. ते आमच्या गजा ह्याला घेऊन परवा.
तर वॉटरमेलन फ्रेश आपण टाकलं आहे ब्लेंडरमध्ये, त्याच्यामध्ये थोडा आईस जातो आहे, नंतर स्ट्रॉबेरी क्रश जातो आहे आणि हे होतं आहे ब्लेंड आणि त्याच्यानंतर आपलं तयार होतं आहे पिंक पॅराडाईज.
8:30 पर्यंत असेल मला वाटते. राहू दे, राहू दे, राहू दे.
तर हे आपलं मॉकटेल तयार झालं आहे. हे ग्लासमध्ये पोर केलं आहे आणि याला गार्निश लावल्यानंतर ही ड्रिंक होईल पिकअप. ज्या बेसमध्ये ड्रिंक आहे, आता हे वॉटरमेलनचं आहे त्याच्यामुळे गार्निशला वॉटरमेलन आहे. ऑरेंजमध्ये असेल तर ऑरेंज गार्निश देतो, ॲपलमध्ये असेल तर ॲपल. आपल्या जे welcome ड्रिंकचा सॉरी आपला मॉकटेलचा जो बेस आहे ज्याच्यापासून बनतं आहे तेच आपण गार्निशमध्ये देतो आहे. रात्रीचे 12 वाजलेत. आपलं 12 वाजता बरोबर हॉटेल बंद होतं. या कॉकटेल्स हाऊस मॉकटेल हाऊसचं पण आपलं सेक्शन बंद झालेलं आहे आणि इकडं आता लॉजिंगच्या वगैरे लाईट्स चालू आहेत, त्या पण बंद होतील थोड्या वेळानंतर. आणि आता आजचा व्हिडिओ इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.